Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
यंदाच्या वर्षीच्या पावसाळ्यात शेतकऱ्यांची जी अवस्था झाली, जे हाल झाले, शेतपिकाचं जे नुकसान झालं, त्यातून शेतकरी अजूनही पूर्णपणे बाहेर पडलेले नाहीयेत आणि अशातच अतिवेगाने महाराष्ट्राच्या दिशेने एक महाभयंकर संकट सरकतंय. मोंथा चक्रीवादळाचं मोठं संकट सध्या महाराष्ट्रावर आहे आणि महाराष्ट्रालगतच्या इतर राज्यांवर सुद्धा आहे. त्यामुळे या मोंथा चक्रीवादळाची नेमकी काय स्थिती आहे, त्याचा कुठे कुठे परिणाम होऊ शकतो, कोणकोणत्या जिल्ह्यांना मोंथा चक्रीवादळाचा फटका बसू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर आता माझ्या पाठीमागे सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की मोंथा चक्रीवादळ जे आहे ते मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेलं आहे. समुद्र किनाऱ्यापासून ते जमिनीच्या दिशेने सरकताना दिसतंय आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यांना हवामान खात्याने अलर्ट दिलेला आहे. अनेक राज्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जातीये. तर आपण बघू शकतो स्क्रीनवर की अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर दोन्ही हे जे समुद्र आहेत त्या दोन्ही समुद्रा समुद्रांवर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, ज्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस बरसतोय. महाराष्ट्रातलं खास करून विदर्भाचा, पश्चिम किनारपट्टीचा, कोकणाचा जो पट्टा आहे तिथे सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसतोय. गेल्या काही दिवसांमध्ये पाव धुवाधार पावसानंतर काही दिवस पावसाने ब्रेक घेतला, त्यानंतर अक्षरशः उन्हाचे चटके लागत होते आणि त्यानंतर अचानकच वातावरणात मोठे बदल होऊन वादळी वारे व्हायला सुरुवात झाली. पावसाची जी तीव्रता होती ती वाढायला सुरुवात झाली आणि त्यानुसार हवामान खात्याकडून अलर्ट वर्तवण्यात आले. आता या मोंथा चक्रीवादळाचा नक्की काय परिणाम होऊ शकतो आणि चक्रीवादळाची नेमकी काय स्थिती आहे या संदर्भात हवामान खात्याने काय म्हटलेलं आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर के एस होसाळीकर जे हवामान तज्ज्ञ आहेत त्यांनी एक ट्विट केलंय. त्या ट्विटमध्ये त्यांनी सांगितलंय, मोंथा मछलीपट्टम म्हणजे आंध्र प्रदेशमधील मछलीपट्टमपासून एकशे नव्वद किलोमीटर दक्षिण पूर्व दिशेने, काकीनाडापासून दोनशे सत्तर किलोमीटर दक्षिण पूर्व दिशेने तीव्र झालाय. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मध्य पूर्व दिशेने मछलीपट्टनम आणि कलिंगपट्टनम ते काकीनाडा दरम्यान आंध्र प्रदेश किनारपट्टी ओलांडून उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. वारे एकशे दहा किलोमीटर प्रति प्रतितास वेगाने वाहतील असं सुद्धा हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे आपण बघू शकतो की गेल्या काही दिवसांमध्ये हे चक्रीवादळ जे आहे मोंथा चक्रीवादळ ते सक्रिय झाल्यानंतर त्याचा जो वेग आहे तो सुरुवातीला कमी होता, मात्र आता त्याचा प्रतितास वेग जवळपास एकशे दहा किलोमीटर झालेला आहे असं सुद्धा हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी म्हटलंय. मुंबई रेन्सने सुद्धा ह्या संदर्भात एक महत्त्वाचं ट्विट केलंय ज्यामध्ये सांगण्यात आलंय, कोकणाच्या दक्षिणेकडे कमी दाबाचा पट्टा असल्याने मुंबईत अधूनमधून पाऊस पडतोय. पुढील अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात मुंबईत पावसाचा जोर वाढेल आणि वारे वाहतील, कारण ही प्रणाली मुंबईच्या जवळ आहे. पाऊस जलद आणि तीव्र असेल. पुढच्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांमध्ये वातावरणात आणखी मोठे बदल होण्याची शक्यता आहे. खास करून मुंबई पश्चिम किनारपट्टीचा जो सगळा पट्टा आहे, कोकण किनारपट्टीचा, त्या सगळ्या पट्ट्यात तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे असं सुद्धा हवामान तज्ज्ञ यांनी म्हटलेलं होतं आणि मुंबई रेन्सने सुद्धा म्हटलेलं आहे. हवामान खात्याचं सुद्धा या संदर्भात एक ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलंय, दक्षिण कोकण, गोवा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळे, मुसळधार पाऊस, चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची सुद्धा शक्यता आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक भागांना याचा फटका बसू शकतो. त्याप्रमाणे दक्षिण कोकण जे आहे, गोवा आहे, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या जिल्ह्यांना या चक्रीवादळाचा मोठा फटका बसण्याची सुद्धा शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली वर्तवलेली आहे. आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत हवामान खात्याने नक्की कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आता माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की सोलापूर आणि सांगली जिल्हा जर सोडला तर उर्वरित महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अगदी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार असेल, विदर्भ असेल, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, याचबरोबर कोकण किनारपट्टीचे सगळे जिल्हे, अशा या सगळ्या जिल्ह्यांचा पावसाच्या येलो अलर्टमध्ये हवामान खात्याकडून समावेश करण्यात आलेला आहे. तुफान स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. त्यानुसार आत्ता तुमच्या भागात काय स्थिती आहे, वादळी वारे वाहत आहेत का, पाऊस पडतोय का, नेमकी काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची नक्की काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या ग्राफिकच्या माध्यमातून आपण बघू शकतो. तर इथे आपण बघू शकतो की उद्या आजच्या तुलनेने अधिक मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. एकोणतीस ऑक्टोबरचा हा मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तुफान स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये बरसण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. उर्वरित जे इतर जिल्हे आहेत ज्यामध्ये मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भातले इतर जिल्हे असतील, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टीचे सुद्धा इतर जिल्हे जे आहेत अशा या सगळ्या पट्ट्यांना येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर दक्षिण महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहे हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. एकोणतीस ऑक्टोबरचा हा मॅप आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे तीस ऑक्टोबरची नेमकी काय स्थिती असेल तर तीस ऑक्टोबरला सुद्धा जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक याचबरोबर पालघर तसेच विदर्भातले जे जिल्हे आहेत गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट हवामान खात्याने या जिल्ह्यांना दिलेला आहे. उर्वरित जे जिल्हे आहेत तिथे मात्र कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. मात्र इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण असण्याची शक्यता असेल, विजांचा कडकडाट असेल, मात्र पावसाचा असा स्पेसिफिक अलर्ट इतर जिल्ह्यांना हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे एकतीस ऑक्टोबरची काय स्थिती असणार आहे तर इथे माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की एकतीस ऑक्टोबरला धुळे आणि नंदुरबार हे दोन जिल्हे उत्तर महाराष्ट्रातले जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्याला कोणताच अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. जळगाव आणि धुळे आणि नंदुरबार या दोन जिल्ह्यांनाही येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. ऑरेंज किंवा रेड अलर्ट नाहीये, म्हणजे अगदी तुफान स्वरूपाचा पाऊस नसणार आहे, कमी ते तुरळक स्वरूपाचा पाऊस पडेल, मात्र पावसाची शक्यता या दोन जिल्ह्यांमध्ये असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रातले इतर जे जिल्हे आहेत तिथे आपण बघू शकतो की विजा असू शकतात, ढगाळ वातावरण असू शकतो, वारे सुद्धा वाहण्याची शक्यता असेल, मात्र पावसाचा अलर्ट इतर भागांमध्ये देण्यात आलेला नाहीये. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे एक नोव्हेंबरची काय स्थिती असेल तर माझ्या पाठीमागच्या या मॅपमध्ये आपण बघू शकतो की एक नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या कुठल्याच भागाला कोणताच अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला नाहीये. कुठेही पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली नाहीये. मात्र आपण बघू शकतो उत्तर महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहेत जळगाव, धुळे, नंदुरबार आणि त्याला लागून असलेला जो नाशिक जिल्हा आहे, नाशिकचा जो घाटाचा परिसर आहे इथे विजा असू शकतात, ढगाळ वातावरण असू शकतं. मी हेच सांगेल की हे वातावरण आहे, ढगांची स्थिती सातत्याने बदलत असते, त्यानुसार हवामानाचे अंदाज सुद्धा बदलत असतात. त्यामुळे पुढचे दोन ते तीन दिवस हवामान खात्याने अलर्ट दिलेला आहे आणि त्यानंतर म्हणजे एकतीस ऑक्टोबर आणि एक नोव्हेंबरला हवामान खात्याने आत्ताच्या घडीला कुठलाही अलर्ट दिलेला नसला तरी ही जी स्थिती आहे ती बदलण्याची शक्यता असणार आहे. तसे बदल झाले तर त्या संदर्भातली माहिती वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचाही आम्ही प्रयत्न करू. आजचा हा weather report तुम्हाला कसा वाटला, या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.